आहे. परंतु आजच्या आमच्या बैठकीमध्ये अशा पद्धतीची भूमिका झाली की सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे या सगळ्या मंडळींनी जाऊन महायुतीचा भविष्यातला चेहरा हा वैभव खेडेकर या ठिकाणी असतील अशा पद्धतीचं जाहीर करावं, म्हणजे आम्हाला काम करायला सोपं जाईल. आता त्यांनी केलेली ही भूमिका होती मांडलेली, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीचं वातावरण असेल, कोण कोणाबरोबर असेल किंवा हीच भूमिका किंवा हेच वातावरण तेव्हा राहील का, तर याची कुठलीच खात्री नसल्यामुळे पुढच्या भविष्यातल्या या वातावरणावरती विसंबून न राहता आत्ताच्या प्रेझेंट परिस्थितीवरती विचार करून या ठिकाणी मार्गक्रमण करायला पाहिजे असं माझं मत आहे.
नुकत्याच झालेल्या भाजपच्या निर्धार मेळाव्यामध्ये मंत्री र- रवींद्र चव्हाण यांनी असं सांगितलं होतं की येत्या अठरा तारखेनंतर सर्व जे घटक पक्ष आहेत महायुतीतील, त्यातील सर्व जे प्रमुख पदाधिकारी आहेत ते एकाच व्यासपीठावर तुम्हाला दिसून येतील.
बघा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेश दिलेला आहे की मान सन्मानाने काही जर गोष्टी होणार असतील तरच त्या ठिकाणी.